आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी समोर आलेली आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता बघा तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यात जमा होणार का? तर बघा, ऑगस्ट महिन्यात जमा झाला तुमचा जो पुढचा हप्ता एकवीसशे रुपये जमा होणार का, त्या संदर्भात आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की लाईक, शेअर आणि नवीन असल्यास सबस्क्राईब. ठीक आहे, तर एवढीच तुम्हाला विनंती असते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय महत्त्वाची अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे. ठीक आहे, तर बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी तसेच उपजीविकेची चांगली संधी उपलब्ध करून देण्यासाठी लाडकी बहीण योजना कार्यक्रम सुरू केलेला आहे. या योजनेद्वारे महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे या त्या त्यांच्या छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करू शकतात. बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. बघा, पंधराशे रुपये तुम्हाला ऑगस्ट महिना जो आहे तो जमा झालेला आहे. पुढे बघा, तुम्हाला जो एकवीसशे रुपये आहे त्या संदर्भात मोठी अपडेट बघणार आहोत. मोठी कंटिन्यू हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी महिलेने के वाय सी करणे व तिचे बँक खाते आधार कार्डशी लिंक जोडणे आवश्यक आहे. बघा, तसेच तर या महिलेचे जे बाकी हप्ते ते पुढे मिळतील तुम्हाला. तुम्हाला ही चौदावा हप्ता मिळाले हे जाणून तुम्हाला घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर पुढे बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळतील का? तर बघा, एकवीसशे रुपये तुम्हाला पुढे मिळणार आहेत का, तर त्या संदर्भात मोठा निर्णय. बघा, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेची अनुदानाची रक्कम जी आहे तुम्हाला पंधराशे रुपये प्रति महिना वरून आता एकवीसशे रुपये प्रति महिना वाढवण्याची अधिकृत घोषणा केली आहे. तथापि हप्त्याची रक्कम कधी वाढवली जाईल याची पुष्टी केली नाही. बघा, याची पुष्टी केली नाही, परंतु सूत्रांनुसार हिवाळी अधिवेशनानंतर हा बदल, हा नियम जो आहे तो लागू होऊ शकतो. बघा, हिवाळी अधिवेशनानंतर त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, ही आताच्या त्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी यांच्या भाषणांमध्ये महिलांसाठी योजनेचा सन्मान निधी पंधराशे रुपये प्रति महिना यावरून एकवीसशे रुपये करण्याची घोषणा करण्यात आली होती. परंतु आतापर्यंत महिलांना निवडणुकीनंतर चार हप्त्यांचे वाटप झाले तरी यात लाभार्थ्यांना पंधराशे रुपयेच मिळाले आहेत. बघा, परंतु आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये अपडेटमध्ये या महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळतील याची माहिती आपण अधिकृतपणे महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, जर तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळतील याची खात्री करायची असेल तर बघा पुढे, जर तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळतील याची खात्री करायची असेल तर तुम्ही पुढे बघा, माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, एकवीसशे रुपये अपडेट माझी लाडकी बहीण योजना थ्री पॉईंट झिरोची माहिती सविस्तर आपण दिलेली आहे. महाराष्ट्र अंतरिम अर्थसंकल्प वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस, बघा जो दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प आहे त्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बघा चौतीसशे कोटी सॉरी छत्तीस हजार कोटीचा जो निधी आहे तो रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, छत्तीस हजार कोटी, आणि ज्यामुळे लाभार्थ्यांना पुढील नऊ हप्त्यांचे वितरण केले जाईल आणि या महिलांना पुढील हप्त्यांमध्ये पंधराशे रुपयाचा लाभ दिला जाईल. तसेच पुढे बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि गुड न्यूज आहे. तर बघा, निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकवीसशे रुपये देण्याचा जो सन्मान निधी आहे ती घोषणा केलेली होती आणि त्या संदर्भात खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. यावर महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी बघा सांगितलं आहे की एकवीसशे रुपये जे आहे, एकवीसशे रुपये जी अपडेट आहे ती तुम्हाला मी दिलेली आहे. एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार का? अहो, आणि पुढे बघू शकता, या माहितीनुसार महिलांना अंतरिम अर्थसंकल्पात पुढील नऊ हप्त्यांच्या वितरणात पंधराशे रुपये आणि अद्याप एकवीसशे रुपये. तर त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असेल. लाडकी बहीण जो तुमचा जी आर आहे, नवीन अपडेट आहे, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कुठेही तुम्ही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघत चला शेवटपर्यंत फक्त, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतं. बघा, नवीन अपडेट नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर आता तुम्हाला बघा पंधरा पंधराशे रुपये जे अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत, पुढे तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता मिळणार आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर, सर्व नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी बिग अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे मिळू शकतात, जमा होऊ शकतात. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, बहुतेक बहिणींनी पंधरा पंधराशे रुपये आता ते काढलेले आहेत. सर्वजण एकवीसशे रुपयाची वाट बघत आहेत की एकवीसशे रुपये कधी मिळतील, काय मिळतील. लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता पण मिळणार आहे. त्या संदर्भात मोठी अपडेटसुद्धा, मोठी माहिती समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, शिंदे साहेबांनी घोषणा केलेली होती, परंतु तुम्हाला आम्ही लवकरच जो आहे योग्य तो वेळी योग्य निर्णय घेतला जाईल, योग्य वेळी लाडक्या बहिणींना हे पेमेंट जे आहे ते पेमेंट अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे आणि सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर जे आहे ते पैसे जमा होणार आहेत. तर एकवीसशे रुपये जमा होतील, पंधराशे रुपये जमा होतील. तर लवकरात लवकर तुम्हाला जे एकवीसशे रुपयाचा निर्णय घेतलेला आहे, सध्या तरी तुम्हाला ऑगस्ट हप्ता जो आहे तो ऑगस्ट हप्ता तुम्हाला पंधरा पंधराशे रुपयेच रक्कम जी आहे ती मिळणार आहे. परंतु जी डी बी टीद्वारे तुम्हाला ट्रान्सफर केलेली रक्कम आहे तीच तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे आणि पुढील तुम्हाला एकवीसशे रुपये घेण्यासंदर्भात पण मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय झालेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना पटापट पटापट खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, काळजी करू नका. खूप मोठी ही आताची क्षणाची ख खूप मोठी बातमी आहे, आताच्या क्षणाची खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, केव्हा बी तुम्हाला पैसे येऊ शकतात, त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.